One meal a डेचा आपला आहार कसा असावा याविषयी हा छोटासा व्हिडिओ आहे. सकाळी उठल्यानंतर प्रथमतः ब्लॅक कॉफी, ब्लॅक टी किंवा ॲपल सायडर व्हिनेगर 15 ml स्ट्रॉद्वारे घ्यावे. कोणत्याही परिस्थितीत चहामध्ये साखर अथवा दूध टाकू नये व ॲपल सायडर व्हिनेगर स्ट्रॉद्वारे घ्यावे. दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्या गरजेनुसार अजून एखादी किंवा जास्तीत जास्त 2 ब्लॅक कॉफी अथवा ब्लॅक टी घेण्यास हरकत नाही. काळा चहा कसा करावा याचा व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर टाकलेला आहे. अगदीच भूक सहन न झाल्यास काळ्या चहामध्ये अथवा कॉफीमध्ये 15 मिली तूप टाकून घेण्यास हरकत नाही. दुपारचे जेवण आपल्या आवश्यकतेनुसार मी सांगतो या क्रमाने घ्या. जेवणाची सुरुवात 50 ग्रॅम भिजवलेले किंवा मोडाचे शेंगदाणे व 50 ग्रॅम खोबरे यांनी करावी. जेवणामध्ये दुसऱ्या क्रमांकावर तीळ, सूर्यफूल, जवस, अक्रोड, चिया व भोपळा यांच्या प्रत्येकी 5 ग्रॅम म्हणजे एकूण 30 ग्रॅम बिया आदल्या दिवशी भिजवलेल्या खाव्यात. जेवणामध्ये क्रमांक 3 वर सॅलड अथवा मेथी, शेपू, तांदूळजा, लालमाठ, मुळा पाने व पालक यांची सुकी भाजी अथवा पातळ भाजी आवश्यकतेप्रमाणे क्रमांक 1 व क्रमांक 2 मध्ये दिलेल्या बिया वापरून खाल्ली तरी चालेल, तथापि ती सफिशियंट असावी. क्रमांक 4 मध्ये पातळ भाजीचा समावेश होतो व व्हेजवाल्या लोकांनी टोफू, मशरूम, वांगी, कोबी यासारख्या कमी कार्बोहायड्रेट असलेल्या भाज्या तसेच नॉनव्हेजवाल्यांनी अंडे, चिकन, मासे, मटण घेण्यास हरकत नसावी. तथापि यामधील तेल जे आहे ते कोल्ड प्रेस असेल याची खात्री करावी. पातळ भाजी तयार करण्यासाठी भारतीय पद्धतीचा मसाला ज्यामध्ये खोबरे, शेंगदाणे किंवा काळे तीळ यांचा समावेश होतो तो वापरून केलेला असावा. पातळ भाजीबरोबर आपल्या आवडीनुसार भाकरी, चपाती खावी. जर वजन जास्त असेल किंवा शुगर जास्त असेल तर मोड आलेल्या मुगाचे डोसे आपणास खाता येतील. आपल्या शरीराची आतून स्वच्छता करण्यासाठी भाजी, भाकरी, सॅलड, पातळ भाजी यामध्ये अंदाजे प्रत्येक माणसी 30 ग्रॅम म्हणजे ओट फायबर पावडर, मेथी फ्लेक्स किंवा खाण्याचा डिंक या तिघांचे मिश्रण किंवा प्रत्येकी 10-10 ग्रॅम अन्नामधून पोटात जाणे आवश्यक आहे. त्यामुळे त्याचा वापर करावा, त्याचीही छान टेस्ट येते. जर आपणास जेवणामध्ये फायबर टाकणे शक्य होणार नसेल तर 30 gram oat fibre powder, 30 gram methi flakes, 30 gram बाभळीचा डिंक, 30 ग्रॅम तूप व 30 ग्रॅम रवा वापरून याचा छानपैकी हलवा खीर अथवा लाडू करावेत. यामध्ये स्वीटनर म्हणून FOS fibre अथवा स्टिविया, चवीसाठी जायफळ, विलायची किंवा केशर वापरण्यास हरकत नाही. सदरचा आहार सुरू केल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी आपला लिपिड प्रोफाईल रिपोर्ट चेक करावा. वन मीलचे जेवणाचे टायमिंग 3 ते 5 आहे. त्यानंतर 2 तासाने शुगर चेक करावी, सकाळची शुगर चेक करावी व ज्यांना कोलेस्ट्रॉल आहे त्यांनी 8-10 दिवसांनी आपला रिपोर्ट चेक करावा. कोणत्याही परिस्थितीत आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच यामध्ये आवश्यक ते बदल करावेत. वन मील अ डे करताना न्यूट्रिशन मॉनिटर करावे लागते, त्यामुळे आपल्या आवश्यकतेनुसार जे आहारातून भेटत नाही त्याचे सप्लिमेंट घेणे आवश्यक असते, तेही आपल्या डॉक्टरांशी विचार करून घ्यावे. हा आहार घेताना जर काही आपणास अडचणी आल्या तर त्या कमेंटमध्ये टाकाव्या, त्याचं उत्तर मी सेपरेट व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करेल. दुपारी 4 नंतर चहा कॉफी घेऊ नये. जेवणानंतर केवळ पाणी अथवा गरम पाणी घ्यावे. गरज भासल्यास 15 ml Apple cider vinegar घेता येईल. पहिल्या दिवशी झोप लागण्यास कदाचित थोडा वेळ लागू शकेल, मात्र या कुशीहून त्या कुशीहून लोळत राहा. एकदा झोप लागली की गाढ आणि शांत झोप लागते. कोणत्याही प्रकारे काही अडचण असली तर उपवासामध्ये तज्ज्ञ असलेल्या डॉक्टरांचा सल्ला आपण जरूर घ्या.